मुलीला पाहिलं असेल तर आता निघ, हे सासूचे शब्द कानावर पडतात जावाईच्या रागाचा पारा अगदी वर चढला आणि सोलापूरच्या जावाईने पाठीमागे लपवून आणलेला सत्तूर बाहेर काढत सासूवर प्राणघातक हल्ला चढविला. ही घटना सांगलीच्या खानापूर तालुक्यातील बामणी येथे एका हॉटेलमध्ये घडली आहे. ऋषिकेश अशोक कुंभार, राहणार जुना देगाव नाका, साठे पाटील वस्ती, सोलापूर, याचे ऋतुजा कुंभारसोबत मागील 4 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. मात्र कौटुंबिक वादामुळे ऋतुजा ही आपल्या आईवडिलाकडे म्हणजेच माहेरी बामणी येथे राहते. ऋतुजाने विटा कोर्टामध्ये घटस्फोट मिळावा म्हणून दाद देखील मागितली आहे, परंतु ऋषिकेश घटस्फोट द्यायला तयार नाही. त्याचे म्हणणे आहे की आपण पुन्हा मिळून संसार करू. मात्र ऋतुजाच्या आईचा त्याच्यावर विश्वास नसल्याने मुलीला पाठवण्यास तयार नाहीत. या दोघांना एक मुलगी देखील आहे. शनिवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास ऋषिकेश हा बामणीतील हॉटेलमध्ये बायको लेकराला भेटण्यास गेला, तेव्हा सासूने त्याला बजावले की मुलीला बघून झाले असेल तर इथून जा, मी मुलीला काय पाठवत नाही. तेव्हा जावाई ऋषिकेश म्हणाला की तू माझा संसार मोडलाय, आमच्या आयुष्याचं वाटोळं केलं म्हणत पाठीमागे लपवून आणलेला सत्तूर बाहेर काढला आणि काही समजायच्या आतच सासू वैशाली अर्जुन कुंभार हिच्या मानेवर, पाठीवर आणि हातावर सत्तूरचे सपासप वार केले आहेत. यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर पोलिसांना बोलावण्यात आलं असता विठा पोलिसांनी जावाई ऋषिकेश कुंभारला अटक केली आहे.